168 स्वराज्य चव्हाण हरपवडे विरुद्ध श्रेयस धानवडे चांदगडवाडी.
एक नंबर कोणाच्या आहे का ते हेच सगळ्या
वजनी गटात आहे.
म्हणजे मेन अशी कुस्ती नाही.
हा हा
मुलींच्या पण आहेत वाटतं.
हे बा ज्यांचे जोडीदार आलेले नाही त्यांनी ताबडतोब या. संभाजी पाटील सरांच्या ठिकाणी कोणतरी जा की जोडदार आहे. चला पैलवान, 100 कुस्त्या घालण्यासाठी एवढी गर्दी होती, नंतर कुस्त्या लावणार नाही तुम्हाला सांगतो. ए बा चल की तुझं काय झालंय, वेळेत पाठवायचं नाही आणि कुस्ती नाही लागली की मग हे करायचं. खास
पैलवानाला कुठं स्थायिक झालाय? कशाला त्या या आईला
पूर्वी घेतलेला आहे लई.
हे पालकांचा डिस्टर्बन्स जास्त आहे, फार डिस्टर्ब आहे पालकांचा.
दररोज जाहिरात आहे, दररोज तुमच्या त्या
त्या मुलाला खुलं सोडतच नाही. ती उभा राहिलेली वर मुलं का उभा राहिले तुम्ही? हे उघडा चल की आत ये, का नंतर आला कुस्ती लागली मोठा पैलवान होतोय.
नाना पाटील नगर तिकडे घ्यायचं, कसब्याला घ्यायचं, ते स्वस्त मिळालं, फुकट मिळालं तर कुठं तरी.
चल किती पाठीमागची कुस्त्या बघून कुस्त्या लावा जरा. स्वागत स्वागत तानाजी पाटील, इकडे घ्या, इकडे इकडे, अरे मोकळ्या जागेत घ्या.
होय कबूल आहे खरं.
155 नंबरची कुस्ती सुरू होते. आयुष्य पाटील शित्तूर विरुद्ध विराज पाटील कुरडू अशा कुस्तीला प्रारंभ. बोला स्वागत. 156 शैलेश कांबळे वाळवा, हातवर करा शैलेश, विरुद्ध राजवर्धन बलुगडे टिटवे. हे पहा, काही पैलवानांनी चुकीचे वजन दिलेले आहेत आणि चुकीच्या वजनामुळे हे लक्षात ठेवा वस्ताद खास करून. बऱ्याच वेळा सांगितलं चुकीची वजन द्यायची आणि लहान पोराला पाडायचं, हरवायचं आणि मानधन घेऊन जायचं, ही पद्धत कुठेतरी बंद झाली पाहिजे. ज्याचं 167 167 प्रणव तळेकर राशिवडे आणि राजवाजा हावळे कुपिरे. वस्ताद मंडळींचं खास करून लक्ष देणं गरजेचं आहे. त्या मुलांना काही वजन कळत नाही, आपला अंदाज म्हणजे वजन द्यायची आणि मग मोठ्या प्रमाणात लहान मुलाची कुस्ती लागली की मग चुकीची पद्धतीने कुस्ती लागते. तेव्हा ज्याचं वजन जास्त असेल त्याला कॅन्सल करा, त्या गावचा दुसरा खेळाडू खेळवा, त्याशिवाय होत नाही. हा.
हे बघा, प्रत्येक पैलवानला एक सूचना आहे. हॅलो, प्रत्येक पैलवांना आपला कुस्ती झाल्यावर दोघांनी येऊन त्या ठिकाणी जाहिराती ठेवलेल्या आहेत, त्या प्रत्येकाने एक एक जाहिरात घेऊन जावा. ही तुमच्या सदरी जाहिरात राहील. बऱ्याच पैलवांनी आपल्या कुस्त्या हुडकायला 50 वर्षानंतर जाहिराती हुडकायला चालू केल्या. हलगी जरा थांबायचं का ऐकायला आलं काय? प्रत्येकानं कुस्ती झाल्यावर प्रत्येकानं आपापली जाहिरात तिथनं घेऊन जावा. ही जाहिरात
169 रुद्र सूर्यवंशी हातवर्ग रुद्र सूर्यवंशी निवाचीवाडी विरुद्ध श्रेयश मगदूम सिद्धनेर्ली. कृपया वस्तादांना माझी वारंवार विनंती आहे, वेळेत खेळाडू पाठवा आणि सहकार्य करा. लहानातूनच मोठं घडावं या उद्देशानं, कारण एवढंसं लावलेलं रोपटं एकदा वटवृक्षाकडे वळलं की मग त्याला फळं लागायला फार वेळ लागत नाही. 157 नंबरची कुस्ती या ठिकाणी सुरू होते. स्वराज्य चव्हाण हरपवडे हात वरती करा विरुद्ध अर्णव डकरे राशिवडे. 157 नंबरची कुस्ती सुरू होते. पुढचे पैलवान चला लवकर. 133 नंबर अवधूत मगदूम कळंबा विरुद्ध अथर्व मतवे गडमुडशिंगी. शिवरुद्र चौले एकोंडी विरुद्ध करण पांडव मोतीबाग. चाणक्य भोईर कुरुंदवाड विरुद्ध अथर्व पवते गडमुडशिंगी. गणेश भंडारे उचगाव विरुद्ध वेद जाधव कुरुंदवाड.